नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप गोले. गोट कांद्यामध्ये तण नियंत्रण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता बघा की मजूर टंचाईमुळे आपण खुरपण जास्त करू शकत नाही आहे किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आता शेतामध्ये वेलवर्गीय गवतं असतील किंवा रुंद पानांचे गवतं असतील याचा प्रादुर्भाव हा दिवसेंदिवस आता वाढत चाललेला आहे. मग तो खुरपणी करता खर्च हा शेतकरी वर्गाला 5 ते 6 ते 10 हजार रुपयेपर्यंत एकरी येऊ शकतो. त्याकरता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तण नियंत्रण कधी करायचं किंवा तणनाशक कधी मारायचं गोटकांद्याला, हे महत्त्वाचे टप्पे आहेत. शेतकरी वर्ग बऱ्याच वेळा काय करतो की गोटकांदा 15 ते 20 दिवसाचा झाला की त्याला तणनाशक फवारणी करत असतो. मग त्यामध्ये आपण गोल वापरतो किंवा टार्गा सुपर वापरतो. त्याचं प्रमाण आपण हा जास्त घेतो. साधारणतः गोल आपण घेतो 20 मिली, टार्गा सुपर आपण घेतो 30 मिली. त्याच्यामुळे काय होतं की गोट कांद्याला 15 ते 20व्या दिवशी चांगल्या प्रकारची अशी पात वरती आलेली असते. ते झाल्यावरती काय होतं की त्याच्यावरती स्कॉर्चिंग येण्याचं प्रमाण देखील त्या पटीने वाढत असतं. स्कॉर्चिंग एकदा गोट कांद्यावरती आलं की गोट कांदा लवकर तुमचा सुधरत नाही. 15 ते 20 दिवस हा गोट कांदा तुम्हाला संपूर्ण पिवळा दिसू लागतो. त्याच्यामुळे काय करायचं की गोट कांदा तुम्ही आज लावला तर ठिबक सिंचनाच्या माध्यमातून तुम्ही आज पाणी फिरवलं, हे पाणी तुम्ही दिलं 2 तास 3 तास तुमच्या म्हणजे जमिनीच्या मगदुरानुसार पाणी दिलं. त्यानंतर काय करायचं, गोट कांदा हा लवकर उगवतो. आपण त्याला म्हणतो की तिसऱ्या चौथ्या दिवशी गोट कांदा उगवू लागतो. तर तिसऱ्या दिवशीच आपल्याला गोट कांद्याचं पात बाहेर यायच्या अगोदरच एका पंपाला 10 मिली गोल घ्यायचं आणि ओल्याच ठिकाणी जे आपण ठिबक सिंचनाच्या माध्यमातून ते सिमेंटी क्षेत्र ओलं केलेलं आहे त्या ठिकाणी आपला तणनाशक हे गोल मारायचं आहे. त्याचं प्रमाण फक्त आहे 15 लिटर पंपाला 10 मिली, जास्त प्रमाण घ्यायची गरज नाही आहे. बराच वेळा शेतकरी गोल बरोबर टार्गा सुपरचा वापर करतो. मित्र हो, टार्गा सुपर हे गवत उगवल्यानंतर मारा तणनाशक आहे, गवत उगवायच्या अगोदर नव्हे. त्याच्यामुळे आपल्याला फक्त तणनाशकामध्ये हा पंपाला म्हणजे 15 लिटर पंपाला 10 mlचा असा वापर करायचा आहे. अशा माध्यमातून तण व्यवस्थापन केल्यावरती म्हणजे गोल काय काम करतं तर बीजाचं बीजांकुरण होऊ देत नाही आहे. त्याच्यामुळं खालच्या खाली हे तुमचं बी अजिबात म्हणजे ते मरून जातं बियाणं. त्याच्यामुळं कांद्याचे पात फुटल्यावर तणनाशक मारण्यावरती स्कॉर्चिंग येण्याचा प्रादुर्भाव किंवा हा धोका जो असतो तो कमी आपण करू शकतो. धन्यवाद.